हाय, हॅलो, नमस्कार. मी आपल्या सगळ्यांचे आपल्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये अगदी मनापासून स्वागत करीत आहे. मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आहे तुळशी विवाहाचा. जरा व्हिडिओ लेटेस्ट टाकत आहे मी, तर बघा, हा व्हिडिओ आहे तुळशी विवाहाचा. तर आम्ही कशी काय तयारी केली ते सगळं मी आपल्याला दाखविणार आहे. तर हे आमचं तुळशी वृंदावन बघा, मार्बलचं आहे, घरीच बनवलेलं आहे आम्ही, विकत काही आणलेलं नाही आहे. खूप वर्ष झाले या वृंदावनाला. तर इथे आम्ही आता तुळशीचं लग्न लावणार आहोत. तर मी पाट वगैरे ठेवला, त्याभोवती छान रांगोळी वगैरे काढली आणि हे आमच्या बाहेरच्या गेटमध्ये मी ही छान रांगोळी काढलेली आहे. आणि त्याचबरोबर अगदी छोटंसं असं वृंदावनाची सुद्धा रांगोळी काढून घेतलेली आहे. अगदी साध्या आणि पारंपरिक पद्धतीने आम्ही छान असं तुळशीचं लग्न लावणार आहोत. तर इथे वृंदावन म्हटलं असो, एक वृंदावनाची रांगोळीसुद्धा काढून घ्यायची म्हटलं, तर मी रांगोळी काढत आहे. तर आपलं रांगोळीचं चॅनलसुद्धा आहे, तिथे सुद्धा तुम्ही अवश्य भेट द्या. हेमलता रंगोली म्हणून आपलं यूट्यूबवरतीच रांगोळीचं चॅनल आहे, तिथेसुद्धा अशा डेली यूजच्या छोट्या छोट्या रांगोळ्या तुम्ही अवश्य बघा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. तर बघा, ही असं वृंदावन काढण्याचा प्रयत्न केला आहे मी. आणि आमच्याकडे छान या आज म्हणजे गोपालकाला वगैरे बनवतात नैवेद्याला, तर तो सुद्धा बनवून घेतलेला आहे. त्याचासुद्धा डिटेलमध्ये व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. सगळ्यांच्या घरीच अशी लगबग सुरू असेल, घाई सुरू असेल लग्नाची, तुळशीला कसं नटवायचं, कसं सजवायचं वृंदावन. तर आम्हीसुद्धा छान असं ओढणी वगैरे घालून सजवून घेतलेलं आहे, तुम्ही समोर बघालच. त्याआधी इथे ही रांगोळी बघून घ्या, किती सुंदर असं वाटत आहे वृंदावन. तर अशा प्रकारे छान सगळ्या रांगोळ्या वगैरे टाकून घेतल्या आणि बघा किती सुंदर असं वृंदावन झालेलं आहे तुळशीचं. आणि दारातही मस्त असा वेल काढून घेतलेला आहे, दिवे लावले आहे. तर पूर्ण घर असं सज्ज झालेलं आहे, अंगणही सज्ज झालेलं आहे विवाहासाठी. तर मैत्रिणींनो, तुळशी विवाहानंतरच सगळ्या लग्नांना सुरुवात होत असते. तर ज्यांचे कुणाचे लग्न यावर्षी आहे त्यांच्यासाठी मी सांगित आहे. आता तर हा व्हिडिओ थोडा लेट आलेला आहे, पुढल्या वर्षी तुम्ही नक्की हा उपाय कराल. ज्यांचे लग्न जुळलेले आहे, ज्यांचे लग्न तुळशी विवाहानंतर होणार आहे, तर या विवाहाच्या ज्या अक्षदा असतात त्या तुम्ही आपल्या लग्नाच्या अक्षदांमध्ये मिक्स करायच्या आणि त्या वाटायच्या. म्हणजे वाटल्या नाही तरी ज्या नवरदेव नवरींच्या हातामध्ये ज्या अक्षदा असतात त्यामध्ये त्या मिक्स करायच्या.
तर ही एक छोटीशी टीप मी आपल्याला सांगितलेली आहे. उपाय आहे हा, म्हणजे आशीर्वाद असते तो, कृष्ण आणि तुळशी मातेचा आशीर्वाद तो नवीन दाम्पत्यांना मिळतो. तर अशी छान आमची तुळशी बघा छान नटलेली आहे, मस्त तिला ओढणी वगैरे घातली. दरवर्षी मी साडी घालते, पण यावर्षी थोडी घाई झालेली, त्यामुळे फक्त ओढणी आणि वरूनसुद्धा एक ओढणी टाकली, त्यांनीच छान असं नटवलेलं आहे तुळशीला. आणि बघा आम्ही ऊस नाही आणत, आम्ही तर असे धांडे म्हणतात याला, त्याचा मंडप असतो, त्याला झोपडी म्हणतात. 5 धांड्यांचा असा मंडप असतो. ऊससुद्धा आणतात कोणी कोणी. तर बघा असं छान डेकोरेशन झालेलं आहे. सगळे मला मदत करीत होते सगळं दिवे वगैरे लावण्यासाठी वगैरे. तर आता मी इथे तुळशीला हळद कुंकू वाहत आहे आणि आता तिची ओटी भरून घेणार आहे. तर बघा म्हणजे साधीच ओटी भरायची, एक म्हणजे ब्लाऊज पीसचा खण घ्यायचा आणि त्यानंतर त्यावरती ओटी भरायची. आणि तुळशीला आपण अलंकार वगैरे सुद्धा घालू शकतो.
हरं दुःखदारिद्र्यहरं गणपतिमभिवन्दे वक्रतुण्डावतारं तुलसी सहित राधा दामोदर चिंतन तुझमुळे तू सोयरा होऊनी न्यावे सिद्धीस कार्य हे गणपते, ही याचना होमनी यावे मंगलम. तुलसी सहित राधा दामोदर चिंतन सावधान. वृंदा तू तव आस वृंदावनी बैसली सखा तुला वरतसे कुर्या सदा मंग चिंतन सावधान.
हो.
ज्याचे पावा तुटून या विद्या बलं दैव बलं तदेव लक्ष्मीपते ते घ्रिगं स्मरामि.
काढा हे आता.
तुलसी सहित राधा दामोदर चिंतन सावधान. वराडी चिंतन सावधान.
ते हे ठेवत आहे ना एकदा कृष्णाला आता आम्ही
वाजंत्री चिंतन सावधान.
मंगलाष्टके झाल्यानंतर कृष्णाला आम्ही तुळशीमध्ये ठेवतो. तर बघा किती सुंदर दिसत आहे श्रीकृष्ण भगवान आणि तुळशी मातासुद्धा. तर अशा प्रकारे विवाह संपन्न झालेला आहे. तर मैत्रिणींनो, अशा प्रकारे हा विवाह सोहळा पार पडलेला आहे आणि आता आम्ही छान प्रसाद ग्रहण करणार आहोत. नैवेद्य वगैरे सुद्धा झालेला आहे गोपाल कालेचा वगैरे, आणि आपण जे घरी जेवण बनवतो ते सुद्धा गोडधोड वगैरे सगळं. तर विवाह झाल्यानंतर आरती वगैरे केली आम्ही आणि त्यानंतर मग प्रसाद ग्रहण केला. तर मग मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला मला नक्की कळवा. हा व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर एक लाईक जरूर करा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. सबस्क्राईबच्या खालीच एक हाईपचं बटन येते, हाईप असं लिहून येतं, तिथेसुद्धा तुम्ही क्लिक करा आणि हाईप द्या. तर मैत्रिणींनो, हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. बाय. परत भेटूया आपण अशा छानशा व्हिडिओसोबत. बाय.